देवाभाऊंशी साधला लाडक्या बहिणींनी ऑनलाईन संवाद. रक्षाबंधनावर देवाभाऊने पाळला बहिणीला दिलेला शब्द. 3000च्या वर महिलांनी लावली हजेरी. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला उपमुख्यमंत्री देवाभाऊंनी आपल्या लाडक्या बहिणींशी ऑनलाईन संवाद साधून गोंदियात देखील 3000च्या वर महिलांनी लाडक्या देवाभाऊला ऐकण्यासाठी गर्दी केली होती. मध्यप्रदेश राज्याच्या धर्तीवर Maharashtra त देखील 1 जुलैपासून लाडकी बहीण योजना अंमलात आणली असून रक्षाबंधनापूर्वीच गोंदिया जिल्ह्यात देखील 2,85,000 महिलांचे अर्ज पात्र झाले असून मोठ्या प्रमाणात गेल्या 2 दिवसात लाडक्या बहिणींच्या खात्यात देखील पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आज देवाभाऊंनी आपल्या लाडक्या बहिणींशी संवाद साधत दिलेला शब्द पाळल्याचे सांगत जोपर्यंत राज्यात महायुतीची सरकार आहे तोपर्यंत तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार असल्याची हमी दिली. तर महिलांनी देखील देवाभाऊचे आभार मानले.
लाडके भाऊ ते आमच्या सोबतीला आहेत, आमच्या समोर आहेत. तर ह्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आमचे जे भाऊ आहेत देवाभाऊ यांनी आमच्या महिलांना सामाजिक आणि
माफ करा देवाभाऊ, खूप तुमच्या लाडक्या बहिणी Maharashtra तून तुमची वाट बघत होत्या, तुमच्याशी त्यांना बोलायचं होतं, परंतु काही तांत्रिक कारणामुळे कॉल कनेक्ट होत नाहीये.
आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं कार्य हाती घेतलेलं आहे. तर येणाऱ्या या सार्वत्रिक जी निवडणूक येणार आहे त्या निवडणुकीमध्ये.
आपण पाहतोय की मोठ्या संख्येने राज्यातल्या सगळ्या लाडक्या बहिणी या प्रत्येक जिल्ह्यात.
आज आपण बघितलं असणार की हजारो महिला इथे उपस्थित होत्या आणि आपल्या लाडक्या भावाला या लाडक्या बहिणी भेटायला इथे आलेल्या आहेत. आज पूर्ण Maharashtra त हा कार्यक्रम झाला आणि देवाभाऊंनी जो संवाद आपल्या बहिणींशी साधला आहे त्यामुळे आज सगळ्या बहिणींना फार आनंद झाला आहे, कारण देवाभाऊंनी जे वचन दिलं होतं ते वचनपूर्ती आज इथे झालेली आहे. कारण सगळ्यांना सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांना 1,500 रुपये महिना हे मिळणार आहे आणि खरंच आनंदाचा त्यांच्यासाठी दिवस आहे, कारण त्यांना आज त्यांच्या खात्यामध्ये हे 3,000 रुपये सगळ्यांना पोहोचलेले आहे. काही महिलांचे नसेल आलेले त्यासुद्धा आता सप्टेंबर महिन्यात येणार आहे. तर ही जी लाडकी बहीण योजना आहे सातत्याने चालत राहील असं देवाभावांनी वचन दिलेलं आहे आणि म्हणून मी खरंच मनापासून माननीय devendrafadnavis साहेब, आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब, Ajitpawar या सगळ्यांचं मी इथे आभार प्रगट.
आम्ही गोंदिया जिल्ह्यामध्ये महिला मेळावा आयोजित केला होता आणि मी गोंदिया जिल्हा भारतीय जनता पक्ष महिला मोर्चाची अध्यक्ष आहे. माझं नाव तुमेश्वरी बघेले आहे. आज देवाभाऊंनी आमच्या महिलांशी खूप चांगला संवाद साधलेला आहे आणि ही जी लाडकी बहीण ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात आणलेली आहे. त्यामुळे खूप महिला इथं खुश आहेत आणि भरभरून प्रतिसाद आमच्या गोंदिया जिल्ह्यातील महिलांनी दिलेला आहे. उद्या रक्षाबंधनाचा पर्व आहे आणि दिवस आहे. आमच्या जिल्ह्यातील महिला ह्या आपल्या भावाच्या घरी जाणार होत्या, पण आपल्या भावाच्या घरी आम्ही नंतर जाऊ, पण आमचे जे हिताचे भाऊ आणि आमचे सख्खे भाऊ देवा भाऊ आज आमच्याशी संवाद साधणार आहेत आणि ह्याकरिताच आमच्या गोंदिया जिल्ह्यातील सर्व महिला भारतीय जनता पक्षाच्या आणि इतरही आमच्या महिला ह्या मेळाव्यामध्ये उपस्थित झाल्या आणि देवाभाऊंचे त्यांनी खूप खूप आभार व्यक्त केले आहेत.